बोलू. श्री सुनील मदनुरे पाटील यांची आज भारतीय मराठा महासंघाच्या अ, नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
ओके.
एक ते शॉर्ट दोन मिनिट परत बोलायला लावतो तुम्हाला. करायचं? आता सांगा, आता बोला.
अ, माननीय सुनील मदनुरे पाटील हे भारतीय मराठा महासंघाच्या नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष म्हणून ते कार्यभार सांभाळणार आहे.
नमस्कार, अ, मी संतोष पाटील खडके, अ, भारतीय मराठा महासेवा संघाचा विभागीय अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आज रोजी अत्यंत आनंद होत आहे. आमचे सहकारी मित्र माननीय श्री अ, सुनील भाऊ मदनुरे यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभा अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊन आणि पुढील गत वर्षामध्ये भारतीय मराठा महासेवा संघ कसं अ, द्विगुणित होईल ही अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय
अ, त्यांचा यापूर्वीचा अ, तालुका अध्यक्षपदाचा अ, कार्यकाळ भारतीय मराठा महासंघामध्ये झाला. अ, त्याच्या अनुभवाचा सुद्धा आम्हाला उपयोग होणार आहे.
ओके.